3 दिवसापूर्वी झालेल्या भाजपच्या एका मीटिंगमध्ये अजित पवारांना आमच्या वरती लादलेलं आहे अशा पद्धतीचं वक्तव्य केलं आणि त्यानंतर आता अजित पवारांचे सगळे समर्थक तुम्हाला दिसत असतील, ते सगळे आक्रमक झालेत, मगासपासून घोषणाबाजी करतायत. sudarshan chaudhari वरती बसलेत अशी आता माहिती मिळते आणि कृषी उत्पन्न समितीच्या या पुण्याच्या मुख्य बिल्डिंगच्या मी आता आवारात आहे. नक्की काय झालंय? तुम्ही घोषणा देतायत, तो व्हिडिओ खरं तर व्हायरल होतोय, पण तुमचं म्हणणं काय म्हणजे?
भारतीय जनता पार्टीच्या समन्वय बैठकीमध्ये sudarshan chaudhari हे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आहे आणि त्याचबरोबर ते भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष आहेत ग्रामीणचे, आणि त्यांनी त्या बैठकीमध्ये दादांविषयी नाराजी व्यक्त केली आणि ती व्यक्त करत असताना आदरणीय दादांना पक्ष भारतीय महायुतीमधनं हाकलून द्या आणि त्याचबरोबर ते आमच्यावरती लादलेले आहे अशा प्रकारची वल्गना केली. अंतर्गत बैठकीमध्ये वाद होत असताना त्यांनी आज कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहामध्ये येऊन पत्रकारांना बोलवून आपलं मत ते त्या ठिकाणी हे करत होते आणि लाईव्ह घडामोडी आमच्या कार्यकर्त्यांना कळायला मला त्या ठिकाणी फोन आला. आमचं या निमित्ताने एवढंच म्हणणं आहे की sudarshan chaudhari सारख्या व्यक्ती आज असं असताना अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी करणं योग्य राहणार नाही. महायुतीच्या बाबतीमध्ये निर्णय वरिष्ठ पातळीवरती झालेला आहे आणि हा निर्णय होत असताना खालच्या त्यांच्या पदाधिकाऱ्यांना विचारात घेतलं का नाही घेतलं याच्या बाबतीमध्ये मी बोलणार नाही, पण सन्माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील किंवा आणखीन काही नेते असतील, राष्ट्रवादीचे काही नेते असतील, ह्यांच्याबरोबर महायुतीची चर्चा झालेली आहे. आणि असं असताना कोणतरी उठतं आणि कुठल्या प्रकारचं तरी स्टेटमेंट देतं, अजितदादांना हाकलून द्या वगैरे, हे आम्ही कदापि सहन करणार नाही. sudarshan चौधरींनी जाहीर माफी मागावी. जोपर्यंत sudarshan chaudhari जाहीर माफी मागणार नाही तोपर्यंत या इथून आम्ही हलणार नाही.
हे बघा, तुम्ही आधी होते महाविकास आघाडीमध्ये, बरोबर? तिथे सुद्धा अंतर्गत काही गोष्टींची खतखत होती. त्या गोष्टी तशा म्हणजे इंटरनल बैठकीमध्ये काही गोष्टी असतात ना, अप्स अँड डाऊन्स असतात. म्हणजे कदाचित अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या इंटरनल बैठकीमध्ये सुद्धा असं काही होत असेल, तसं भाजपच्या ह्याच्यामध्ये घडलं.
नाही, 100% त्यांच्या इंटरनल बैठकीमध्ये विचारमंथन झालं पाहिजे का, तर झालं पाहिजे.
मग काय झालं?
विचारमंथन करत असताना चार भिंतीच्या आतमध्ये स्टेटमेंट दिलं पाहिजे, ते झालं पाहिजे का जाणीवपूर्वक व्हिडिओ व्हायरल करायचा, जाणीवपूर्वक प्रसिद्धीसाठी धडपड करायची. आदरणीय अजितदादा असतील किंवा पवार असतील किंवा कुणीही असू द्यात, या देशामध्ये मोठ्या व्यक्तीवरती स्टेटमेंट दिलं की आपण प्रसिद्धी झोतामध्ये येतो अशी सर्वसामान्यांची भावना झालेली आहे आणि असाच केविलवाला प्रयत्न sudarshan chaudhari यांनी केलेला आहे, त्यामुळं ते हा असा प्रयत्न करत आहेत.
मला आणखी एक मला मला हे काय आणलंय?
शाई आणली होती त्यांना फेकायला.
फेकायला शाई आणली?
त्या ठिकाणी
एक मिनिट थांबा, मी माझा प्रश्न पूर्ण होऊ द्या. तुम्ही शाई आणली फेकायला वगैरे सगळं ठीक आहे, पण मला सांगा की आता जेव्हा लोकसभेचा निकाल लागला, त्या निकालानंतर the organiser सारखं मासिक असेल जे संघाच्या प्रणित आहे किंवा त्यांचं ते मुखपत्र म्हणून ओळखलं जातं, त्यावरून पण अजित पवारांवर टीका झाली होती की मग आता काय झालं?
काय झालंय, अजितदादांनी विकासासाठी भारतीय जनता पार्टीला पाठिंबा दिला, भारतीय जनता पार्टी बरोबर दादा गेलेले आहेत.
आज या ठिकाणी वेळोवेळी दादांवरती वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या माध्यमातून टीका केली जाते. या ठिकाणी sudarshan chaudhari हा सामान्य कार्यकर्ता आहे आणि अशा पद्धतीने आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्यावरती अशा पद्धतीची वल्गना करणं किंवा दादांना महायुतीतनं बाहेर काढा वगैरे वगैरे त्या पद्धतीने त्यांनी सोशल मीडियावरती ते या पद्धतीने पोस्ट केलेली आहे. तुम्ही महाराष्ट्र खबर न्यूज मध्ये आम्ही त्या ठिकाणी 3:30-4 वाजता त्यांची या ठिकाणी खबर पाहिली आणि आम्हाला त्या गोष्टीची कल्पना कळाली की या ठिकाणी ते बाजार समितीमध्ये आहेत आणि बाजार समितीमध्ये असल्यानंतर आम्ही त्या सर्व कार्यकर्त्यांसहित या ठिकाणी त्यांना त्यांच्या तोंडाला काळं फासण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. अशा पद्धतीचं वक्तव्य आमच्या नेत्याबद्दल आम्ही खपवून घेणार नाही.
अहो पण ऐका ना, तुम्ही नाही, सगळं मला मान्य आहे, तुमचा रोष पण मला मान्य आहे, पण माझं असं म्हणणं आहे ते तुमचे मित्र पक्ष आहेत ना, आज सगळे तिकडे सभागृहामध्ये सोबत बसले, devendra fadnavis, अजितदादा वगैरे, असं काय करता? सरकारचे भाग आहेत की.
आमच्या राष्ट्रवादीकडनं कधी त्यांच्या पद्धतीचं कुठलंही खालच्या दर्जाचं वक्तव्य केलं जात नाही आणि आम्ही कधी करत नाही. ज्या पद्धतीने आम्ही महायुतीमध्ये काम करतो, आमची महायुती म्हणजे आमचं एक गठबंधन, आमचं सौख्य असल्याप्रमाणे आम्ही सगळे एकत्र आहोत. तुम्ही या सगळ्या गोष्टीला पुणे शहरामध्ये कुठेही गेलात, आता ज्याप्रमाणे या ठिकाणी लोकसभेचा उमेदवार निवडून आला, या पद्धतीत दीपक भाऊ मानकर असू द्या किंवा आम्ही असू द्या, आम्ही सगळे एका दिलाने अजितदादांनी ज्याप्रमाणे आम्हाला आदेश दिले त्याप्रमाणे आम्ही एक संघ त्या नेत्याच्या पाठीमागे उभं राहिलो, त्या पद्धतीने त्यांना या पुणे शहरात आम्ही निवडून आणले. आज आमची अशी एवढीच आहे खंत आहे की या ठिकाणी अशा पद्धतीचं वक्तव्य जर इथून पुढे कुठल्याही बीजेपीच्या कार्यकर्त्यांनी जर अजितदादांबद्दल केलं तर आम्ही ते सहन करणार नाही.
हा
जशाच तसं उत्तर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दिल्याशिवाय राहणार नाही.
ठीक आहे, बरं एक तुम्ही आता महत्वाचं मला सांगायचं सगळ्यामध्ये, नेते तर मांडीला मांडी लावून बसलेत, बरोबर आहे. मग ज्यावेळी अजित पवार सोबत आले भाजपच्या तेव्हा कार्यकर्त्यांचं मनोमिलन झालं नाही आणि हे वातावरण असंच राहिलं असं तुम्हाला वाटत नाही का हो?
मला निश्चितपणे वाटत नाही, कारण अजितदादा हा काम करणारा नेता आहे.
पण ते पैसे देत नाही असं म्हणतात वारंवार, निधी येतच नाही भाजपच्या आमदारांना, म्हणजे आमदारपणे म्हणतात की हो
अजित मुळामध्ये आता हे ॲलिगेशन, आरोप प्रत्यारोप हे होत राहणार. ह्या पुण्या शहरासारख्या ठिकाणी लोकसभेला मुरलीधरांना मोहोळांसाठी आम्ही प्राणाची पणाने बाजी लढवली ना त्या ठिकाणी. तुम्ही म्हणताय की निधी देत नाही, निधी आता अधिवेशन झालं की देतील,
अधिवेशन झालं की निधी?
अधिवेशनमध्ये जाहीर करतील ना, देतील ना निधी. निधी असं अजित दादा तरी, अजित दादा नाही, मुळामध्ये अजित दादा कुठला भेदभाव करत नाही.
आज आर्थिक पाहणी अहवाल आलाय, वाचला का?
हे काहीतरी आरोप प्रत्यारोप करायचं, तुम्ही अजितदादांना ओळखता, तुम्ही तिथं ह्याला जाता, ते आता काही बैठकींचा दाखला देतात. हे आमदार आहेत का? हे कधी गेले तिकडं? आज ते कुठल्याही पक्षाचा सत्ताधारी असू द्या किंवा विरोधी असू द्या, सगळ्यांना दादा निधी देत असताना भेदभाव करत नाही, विकास कामांना नेहमी प्राधान्य देतात.
बघा, महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये एक गोष्ट कॉमन आहे, काय मी तुम्हाला सांगतो की महाविकास आघाडी सरकार असताना बाकीच्या बऱ्याचशा नेत्यांचं असं म्हणणं होतं, म्हणजे त्यावेळी उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे, ते म्हणायचे की अजित पवार निधी देत नाहीत आम्हाला, आणि महायुतीमध्ये आल्यानंतर पण ज्यावेळी दादांकडे अर्थ खात आहे त्यावेळी आता भाजपची माणसं म्हणतात की अजित निधी देत नाही आम्हाला, मग आता कसं करायचं?
नाही, आता हा
मग त्या कार्यकर्त्यांमध्ये खतखत असणार की.
ऐका ना, निधी कार्यकर्त्याला मिळत नाही, हे
त्यांच्या नेत्यांमध्ये हे होणार.
मुळामध्ये निधी हा मिळतो, विकास कामांना मिळतो, मग तो लोकप्रतिनिधी असेल त्याला तो निधी मिळत असतो. कार्यकर्त्यांना काय माहिती आमदाराला किती निधी दिलाय. आज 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 आमच्या वडगाव शहरीमध्ये असेल किंवा पुण्यामध्ये माधुरीताई मिसाळ असतील, इथे कॅन्टोन्मेंटमध्ये सुनील कांबळे असतील, त्यांना विचारा ना की अजितदादांनी तुम्हाला निधी दिला की नाही. यांना
शिरूरमध्ये कुठे गणित फसलं? कारण त्या व्हिडिओमध्ये शिरूरचा उल्लेख आहे.
मला असं प्रामाणिकपणे वाटतं सुदर्शन चौधरींची वैयक्तिक काहीतरी खतखत असेल त्याच्यामुळे ते करतात.
काय तरी काय वाटतं, काय वैयक्तिक?
नाही, मी त्यांच्या मनामध्ये सोड डोकू शकतो का नाही सर, ते मला भेटले की मी नक्कीच पुढच्या बैठकीला विचारेल, कारण
तुम्ही आता शाही घेऊन आलाय, मग कसे काय बैठकीला भेटणार?
ते आणि मी कृषी उत्पन्न बाजार समितीला दोघं संचालक आहोत, त्याच्यामुळं आम्ही बसल्यानंतर त्यांना विचारू.
म्हणजे दोघंही संचालक आहेत आणि बसल्यानं तुम्ही विचारणार, पण मग ते कार्यकर्ते तर शाही वगैरे घेऊन आले.
कार्यकर्ते अजितदादांच्या बाबतीमध्ये कुणीही चुकीचं स्टेटमेंट दिलं आमचे कार्यकर्ते ऐकणार नाही, त्यांची तशी मानसिकता नाही.
बरं, इकडे तुम्ही पण आलात, काय मला जरा सांगा की काय झालंय की तुमचं नक्की या सगळ्याबद्दल काय म्हणणं आहे? तुम्ही मगाशी घोषणा देताना मी तुम्हाला पाहिलं, पण अजित पवारांबद्दलची नाराजी भाजपच्या आमदारांमध्ये कायम राहिलेली आहे किंवा त्या भाजपच्या केडरमध्ये पण आहे.
sudarshan chaudhari
मग कसं काय आता या सगळ्याकडे आपण बघायचं?
ग्रामीण भागाचे कार्यकर्ते त्यांनी त्यांच्या बैठकीमध्ये 2 दिवसापूर्वी वक्तव्य केलं, अजितदादांना महायुतीच्या बाहेर काढा, अजितदादांमुळे राज्याचं वाटोळं झालं.
त्यांना म्हणजे अजितदादांना ते मतासाठी पाहिजे. भारतीय महाराष्ट्रामधली जी जनता आहे जी अजितदादांवर प्रेम करते ते मत वोट बँक त्यांना पाहिजे, त्यासाठी त्यांनी अजितदादांना तिकडे घेतलं.
शरद पवारांच्या पद्धतीने त्यांनी वल्गना केल्या.
अजितदादाही विकासासाठी गेले. पण आज जर महाराष्ट्रामधली जी परिस्थिती बघितली, जी भारतीय जनता पार्टीची पीछे हार झाली, ती हार तुम्ही अजितदादांवर फोडू नका ना.
केल्यानंतर ज्या पद्धतीच्या वल्गना केल्यानंतर या ठिकाणी ते आजच आम्हाला कळालं की त्यांनी सोशल मीडिया
अजितदादांचा काय उपयोगच झाला नाही राजकीय दृष्ट्या, असं भाजपच्या गोटात चालली ना चर्चा.
आणि त्या व्हायरल झालेल्या बातम्या आम्ही पाहिल्यानंतर आम्हाला कळालं की या ठिकाणी ते बाजार
तिथं जर स्वतः भारतीय जनता पार्टीचा बी उपयोग झाला नाही ना,
नाही झाला
समितीमध्ये
आज नाही झाला की काय काय किती सीट आज जर 2019 ला 23 खासदार होते, आज किती आहेत?
कार्यकर्ते या ठिकाणी त्यांना काळं फाडण्यासाठी आलो होतो. वरती ठिय्या आंदोलन सुद्धा केलं, परंतु ठिय्या आंदोलन करताना आम्हाला बाजार समितीच्या काही
9 आहेत. मग काय अजितदादांमुळे कमी झाले का? म्हणजे तुम्ही अजितदादांवर
हे असं म्हणतायत.
लोकांपर्यंत जाऊन दिलं नाही, त्यांनी लपवून ठेवलं.
हे म्हणतील म्हणून आम्ही ऐकणार आहे का? आमच्या नेत्यांना जर कोणी बोलाल तर आम्ही सहन करणार नाही.
आम्हाला जर ते या ठिकाणी मिळाले असते तर त्या ठिकाणी आम्ही त्यांना काळं फासलं असतं.
जनतेने त्यांना नाकारलं, आम्हाला तर नाही नाकारलं
आता सुद्धा आम्ही त्यांना या ठिकाणी
सुनेत्रा पवार हारल्या म्हणजे तुम्हाला नाकारलं ना बारामतीमध्ये?
नाही ना.
माफी मागितली तर मी या ठिकाणी आमचं आंदोलन बंद करणार नाही असं या ठिकाणी मी तुम्हाला सर्वांमध्ये सांगतो.
शेवटी 2 नंबरला आहेत ना, असं थोडी हारले. हार जीत तर लागतेच, हार जीत तर चालतच राहते ना. एक हारणार एक जिंकणार, यात काय आहे?
पण तुम्ही 4 जागा लढवल्या, तुम्ही म्हणताय की तुम्हाला नाकारलं नाही, तर तुम्ही अजितदादांनी 4 जागा लढवल्या, त्यातली फक्त रायगडची जागा जिंकून आली.
हो आली ना, 4 मध्ये एक आली ना आमची. आमचा जर तुम्ही वोट बँकचा जर टक्केवारी काढली तर बघा, मग बघा तुम्ही भारतीय जनता पार्टीची टक्केवारी बघा, शिवसेनेची बघा आणि आमची बघा.
नाही, आणि ऐका ना, चार
तुम्ही फार अग्रेसिव्ह झालाय. नाही नाही ठीक आहे, नाही नाही तुम्ही फार अग्रेसिव्ह झालाय, तुमच्या भावना मी समजू शकतो या सगळ्यामध्ये. तुम्ही शाईची बाटली घेऊन आलाय फेकायला, पण आता हे तुमच्यासोबत बसलेत, हे पण म्हणजे तुम्ही सगळे सोबत आहात, हे पण चेअरमन आहेत, ते बाजूला मांडीला मांडी लावून बसणार आहेत.
नाही, आम्ही
मग आता हे अशा पद्धतीने महायुती कशी पुढे जाणार हो?
बरोबर आहे, आम्ही या ठिकाणी आले म्हणजे संतोष नांगरे यांनी आम्हाला सांगितले अशातला भाग नाही. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा या मतदारसंघाचा कार्याध्यक्ष जरी या बाजार समितीचे संचालक जरी असले तरी या मतदारसंघाचे ते अध्यक्ष आहेत. आम्हाला ज्या वेळेस सोशल मीडियामधनं कळालं की ते या ठिकाणी बाजार समितीमध्ये ते आलेले आहेत, sudarshan chaudhari हे या बाजार समितीचे संचालक आहेत आणि त्यांना आम्ही काळं फासण्यासाठी या ठिकाणी आल्यानंतर ना आम्ही जेव्हा हॉलमध्ये गेलो तेव्हा आम्ही ठिय्या आंदोलन करून त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी निषेध व्यक्त केला आणि त्यांना बाजार समितीच्या काही सहकाऱ्यांनी बाजूला कुठे बाजूला लपवून ठेवलंय.
आता मला सांगा, हे बघा, अधिवेशनामध्ये सगळे नेते सोबत आहेत तुमचे आज, बरोबर आहे? महायुतीमध्ये कोणतीही कुरघोडी नाही किंवा कोणताही प्रॉब्लेम नाही हे सगळे नेते सांगतायत, बरोबर आहे? आणि मग अशा पद्धतीने हे सगळ्याचं जर रिफ्लेक्शन दिसू लागलं तर मग ते महायुतीचं होणार काय? कारण तुम्ही तर ग्राउंडवर काम करणारे मंडळी ना.
नाही, बरोबर आहे साहेब तुमचं, पण अशा पद्धतीने महायुतीमध्ये सामान्य कार्यकर्त्यांनी आमच्या एवढ्या मोठ्या वरिष्ठ नेत्यावर, राष्ट्रीय अध्यक्षावरती अशा पद्धतीच्या वल्गना करणं हे कितपत योग्य आहे? मोठ्या नेत्यांच्या जेव्हा जेव्हा वेगवेगळ्या पद्धतीच्या बाईट्स होतील त्या त्यांच्या लेवलवर केल्या जातील, ते त्यांच्या पद्धतीने अजितदादांबरोबर सॉर्ट आउट करतील, परंतु खालच्या साध्या सामान्य कार्यकर्त्यांनी अशा पद्धतीने आमच्या राष्ट्रीय नेत्यावरती अशा पद्धतीचं शिंतोडे उडवणं हे अतिशय निंदनीय आहे आणि हे आम्ही कदापि सहन करणार
बरं, त्या बैठकीत एक मला भावना कळल्या तुमच्या. आता एक महत्वाचा मुद्दा त्या सगळ्या भाषणात आहे, तो असा आहे की अजित पवारांची काय फारशी मदत झाली नाही राजकीय दृष्ट्या या संपूर्ण निवडणुकीला. एकूण जो आपण नंबर पाहिला तर त्यामध्ये सुद्धा या गोष्टी रिफ्लेक्ट होतात. मग त्यांनी जी मांडलेली भावना आहे ती जर आकडेवारीमध्ये दिसत असेल तर मग त्यात गैर काय झाले असं तुम्हाला वाटतं?
नाही. असं तुमचा गैरसमज आहे साहेब की अजितदादांमुळे काही मतं पडली,
माझं नाही, हे त्या आकडेवारीमध्ये तसं दिसलं म्हणून मी जस्ट एक बोललो तुम्हाला.
अजितदादांचा उपयोग झाला नाही असं अजिबात आम्ही आमच्यासारखे कार्यकर्ते कुठेही सहन करणार नाही. तुम्ही चारी लोकसभा मतदारसंघात आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मताची टक्केवारी जर तुम्ही पाहिलीत तर आमची मताची टक्केवारी काही कमी नाही, 5 लाखाच्या खाली कुठेही आम्ही कमी नाही, कुठेही कमी नाहीये.
भाजपचे नेते म्हणतात ना,
आणि ज्या 4 जागा आम्ही त्या ठिकाणी लढवल्या त्या काही मताच्या फरकाने आम्ही त्या ठिकाणी हारलेलो आहोत. असं काही नाहीये की कुठे आम्ही डिपॉझिट गुल होऊन असं पडलो अशातला भाग नाही. जे मतं आम्हाला भारतीय जनता पार्टीने, शिवसेनेने ज्या पद्धतीने दिली त्याच त्यांच्या वेगवेगळ्या मतदारसंघात ज्यांनी त्यांनी निवडणुका लढवल्या त्या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसनी पण आमचं रक्त उकून त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी मताची टक्केवारी मिळवण्याचं काम त्यांना आम्ही त्यांनी त्या ठिकाणी दिलं.
त्यावरून लक्ष आलं की हा व्हिडिओ व्हायरल झालाय, ती बैठक शिरूरच्या संदर्भातली होती. मग शिरूरमध्ये आता बघा बरं का, वल्लभ बेनकेंचे सुपुत्र अतुल बेनके आमदार आहेत, वळसे पाटील आता सहकार मंत्री ते आमदार आहेत, त्यानंतर मोहिते पाटील आहेत तिथून खेडमधून, याच्या व्यतिरिक्त भाजपचे खाली आपले भोसरीचे महेश लांडगे हे पण आमदार आहेत. अशी मोठ्या आमदारांची फळी. मग शिरूरमध्ये कसं काय गणित फसतं? म्हणजे कार्यकर्त्यांनी काम नाही केलं असं वाटतं तुम्हाला की नेत्यांनी नाही केलं?
नाही, तो बरोबर आहे, तुमचा मुद्दा रास्त आहे, परंतु तू जी इलेक्शन होती ही इलेक्शन ही जनतेने हातामध्ये घेतली होती. जनतेला काही निर्णयांच्या काही गोष्टी पटल्या न पटल्या तो जनतेचा विषय आहे. नेत्यांनी ज्या पद्धतीने ताकद लावायची होती त्या पद्धतीने ताकद लावून त्या ठिकाणी तेवढे संख्याबळ असताना आम्ही त्या ठिकाणी लढलो आणि त्या ठिकाणी सामोरेही गेलो.
थोड्या मताने आमचा पराभव जरी झाला असेल तरी आम्ही पुढील येणाऱ्या विधानसभेमध्ये जो बी काही गोष्टी आमच्या त्या ज्या कमी पडलेल्या आहेत त्या सुधारण्याचा प्रयत्न आम्ही 100% या ठिकाणी करू. आणि अशा पद्धतीने अजितदादांबद्दल खालच्या दर्जाचं कुठल्या कार्यकर्त्यांनी या पद्धतीने बोललं नाही पाहिजे अशी आमची रास्त मागणी आहे. आणि हे वेळोवेळी जर घडत असेल तर आम्ही त्या विषयाला उत्तरास उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
एक शेवटचा प्रश्न, मी म्हटलं तुमच्या भावना मी खरं समजू शकतो, तुम्ही अजितदादांचे कट्टर समर्थक आहात, पण आता शेवटी महायुतीला एकत्र निवडणुकीला सामोरं जायचं असं आता तरी सगळे नेते म्हणतायत, जरी बैठका वेगवेगळ्या सुरू असल्या किंवा एकत्र बैठका येणाऱ्या काळात होतील, असं असताना मग आता तुम्ही आता खरंच ही शाई फेकणार आहात की कॉम्प्रोमाइज करताय?
नाही, काय झालं साहेब माहितीये का, अशा पद्धतीचं वक्तव्य जर सामान्य कार्यकर्ता जर अशा पद्धतीने वेळोवेळी करत असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ज्या अजितदादांवरती मनापासून प्रेम करतात त्यांच्या काळजाला कुठेतरी त्या गोष्टीचं घर पडलं जातं. आणि आज आम्ही ते कदापि सारखं सारखं सहन करणार नाही. जर आम्ही या पद्धतीने उत्तरास उत्तर जर नाही दिलं ना तर वेळोवेळी कुठलाही कार्यकर्ता उठसूट रोडवरचा कार्यकर्ता सुद्धा दादांना या पद्धतीच्या बोलण्यास मागे पुढे पाहणार नाही. आम्हाला त्याबद्दल वाईट वाटतंय की आमच्यासारख्या आमच्या राष्ट्रवादीच्या एवढ्या वरिष्ठ लेवलच्या राष्ट्रीय अध्यक्षाच्या नेत्याच्या विरोधात अशा पद्धतीचं वक्तव्य करणं हे अगदी चुकीचं आहे, अगदी खालच्या दर्जाचं आहे. याच्यावरती माननीय नरेंद्रजी मोदी साहेब असतील, माननीय devendra fadnavis साहेब असतील, माननीय अमित शहाजी असतील, आमची त्यांना हात जोडून विनंती आहे की अशा पद्धतीचे तुमचे जे काही नेते कार्यकर्ते अशा पद्धतीचं वक्तव्य करत असतील तर तुम्ही कृपया त्यांना त्या पद्धतीने समज द्यावी. अशा पद्धतीचे जाहीर वक्तव्य करून तुम्ही सोशल मीडियावरती अशा ठिकाणी ते पाठवू नये.
ठीक आहे, मग आता मला खरंच मला सांगा, आता शाई टाकणार आहात की मग आता तुम्ही त्यांच्यासोबत
नाही, आता ते आम्हाला त्यावेळेस आम्ही आक्रमक झालो होतो. आम्ही ज्यावेळेस त्यांना पाहिलं आणि त्यानंतर पूर्ण बाजार समितीच्या संचालकांनी आम्हाला सांगितलं की त्या पद्धतीने तुम्ही अशा पद्धतीचं काही करू नका. आम्ही त्या पद्धतीने त्यांना समजून सांगू. आमचं एकच मागणं होतं की ठीक आहे, आम्हाला जर त्यांना शाही नसेल फासायची तर त्या ठिकाणी त्यांनी आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची आणि अजितदादांची जाहीर माफी मागावी. जाहीर माफी मागितली असती तर आम्ही
तुमचं म्हणणं आहे
त्यांनी माफी मागा एवढी आमची
या गोष्टीला आंदोलनात उठणार.
माफी मागावी विनंती.
विनंती आहे.
चला, पोलीस पण आले तोपर्यंत.
त्यांनी जर माफी नाही मागितली तर त्यांना आम्ही अडवू. त्यांनी जर माफी नाही मागितली तर त्यांनी माफी मागितलीच पाहिजे.
आता पोलीस आले गेले तुम्हाला.
जाऊ ना आम्ही, जाऊ ना आम्ही.
चला चला, ठीक आहे. ते हातातली शाई पोलिसांनी त्यांच्या आता काढून घेतली आणि पोलीस आता त्यांना घेऊन चाललेले आहेत. तर साधारण या सगळ्या कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की आक्रमक आहेत, त्यांच्या भावना अगदी तीव्र आहेत, ह्या सगळे बघू शकतो. पण ते सुदर्शन जाधव जे आहेत त्यांनी माफी मागावी आणि दादांबद्दल अशा कोणत्या पद्धतीचं वक्तव्य करू नये. साधारण काय म्हणजे जितके घरात सभासद वाढतात तितकं भांड्याला भांडं लागतं आणि मग ते आवाज हे अशा पद्धतीने बाहेर येतात. आणि आता त्यांनी शाई वगैरे घेऊन आले, ते टाकतील की नाही माहित नाही, कारण पोलीस पण दाखल झालेत. पण पश्चिम महाराष्ट्रातला भाजप विरुद्ध राष्ट्रवादी, अजित पवारांची राष्ट्रवादी हा संघर्ष येणाऱ्या काळात कोणत्या टोकापर्यंत जाईल याचं एक मला असं वाटतं की या दिशेने एक पडलेलं हे मोठं पाऊल आहे. आणि या सगळ्याची सुरुवात लोकसभा निवडणूक संपताच सुरू झाली, कारण ब्लेम गेम हा तिथून सुरू झाला.
त्या ठिकाणी आम्हाला संचालकांनी ज्यावेळेस सांगितलं
भाजप प्रणित RSSचं ते आपण म्हणू की the organiser असेल, ज्यातून टीका करण्यात आली अजितदादांवरती, त्यानंतर भाजपचे काही नेते म्हटले, अशा बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी झाल्या. अखेर आता या कार्यकर्त्यांना पोलीस सगळे घेऊन चाललेले आहेत, कारण कोणत्याही वेगळे प्रकार नको किंवा अनुचित घटना घडायला नको, त्यामुळे अर्थात या सगळ्यांना आता पोलीस घेऊन चाललेत. शाई घेऊन आलेले होते, ते शाई टाकणार होते सुदर्शन जाधव यांच्यावरती, पण अखेर पोलीस आता इथे पोहोचलेले आहेत. हे सगळं इंटरेस्टिंग गणित यासाठी आहे, त्याचं कारण असं आहे की सत्तेत सगळे एकत्र असले तरी सुद्धा शेवटी गृह खातं हे devendra fadnavis यांच्याकडे आहे आणि जी बैठक झाली ती सुद्धा भाजपची होती. त्यामुळे अर्थात इथे कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी तत्काळ पोलीसही इथे पोहोचले आणि कार्यकर्त्यांनी कोणत्याही इथे लॉ आणि ऑर्डर हे हातात घेऊ नये म्हणून आता महायुतीतल्याच भाजपच्या कार्यकर्त्यांना, मला असं वाटतं की महायुतीतल्याच अजित पवारांच्या कार्यकर्त्यांना भाजपकडे असलेले गृह खात्याचे पोलीस हे त्याला आता घेऊन चाललेले आहेत असं आपल्या सगळ्यांना असं सगळ्यांना दिसतंय आता आपल्याला.
त्या पद्धतीने आम्ही अशा पद्धतीचं त्यांना कुठल्याही पद्धतीचं जाहीर केलं नसतं. आम्ही अजितदादांचे सच्चे समर्थक आहोत. जी ही गोष्ट आमच्या बाबतीत घडेल ते आम्हाला मान्य असेल. या ठिकाणी अजितदादांबद्दल कुणी अशा पद्धतीने वक्तव्य केलं तर आम्ही सहन करणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अजितदादा आम्ही सच्चा कार्यकर्ता
अजितदादांची जाहीर माफी मागायला.
मतदारसंघाचा कार्याध्यक्ष आहे.
पोलीस ताब्यात घेत आहेत, काय भाव?
काही मला गाडीचाही काय गोष्टी वाटत नाही.
सुदर्शन चौधरींनी माफी मागावी हीच आमची अपेक्षा आहे.
या ठिकाणी चौधरींनी या ठिकाणी जाहीर माफी मागावी हेच आमचं. दिली ना, साहेबांकडे दिली ना, जप्त झाली.
जप्त झाली.
त्यांनी या ठिकाणी माझ्याकडनं जप्त करून घेतलेली आहे शाहीची बाटली.
सुदर्शन चौधरींनी माफी मागावी.
शेवटी पोलीस या सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन गेलेत, कारण अर्थात गृह खातं भाजपकडे आहे आणि त्यामुळे लॉ आणि ऑर्डरचे कोणते प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलीस अगदी पुण्याचे तत्पर आहेत असं दिसतंय. आणि अजित पवारांचे जे समर्थक आहेत जे या बिल्डिंगमध्ये आता आहेत, खरं तर सुदर्शन जाधव ते बाहेर येत नव्हते कारण काही प्रॉब्लेम क्रिएट होऊ नये म्हणून. पण मी जसं मगाशी सांगत होतो की येणाऱ्या काळात हा संघर्ष कायम राहणार आहे, कारण आता विधानसभेला सामोरं जायचंय आणि विधानसभेला सामोरं जात असताना जर महायुती सोबत जाणार असेल तर महत्वाच्या मतदारसंघांमधलं नक्की निगोसिएशन कसं काय होणार हा सगळा मोठा प्रश्न आहे. आणि तो भाजपच्या बाजूने सगळ्यात जास्त आहे, कारण सगळ्यात जास्त आमदार त्यांचे आहेत या संपूर्ण महायुतीमध्ये, सगळ्यात मोठा भाऊ बीजेपी. त्यामुळे कागलचं उदाहरण असेल की इथे मुश्रीफ स्वतः आत्ताचे विद्यमान आमदार आहेत, म्हणजे इथे समरजित सिंग घाटगे काय करणार, किंवा वडगाव शेरी पुण्यातलं उदाहरण असेल की इथे सुनील टिंगरे निवडून आले आहेत, मग इथे जगदीश मुळीक यांनी काय करायचं, किंवा इंदापूर सारखा मतदारसंघ आहे ज्या मतदारसंघामध्ये दत्तामामा भरणे दोनदा निवडून आले, मग अशा ठिकाणी हर्षवर्धन पाटलांनी काय करायचं. त्यामुळे नेतेवरती सोबत आले पण खालच्या लेवलची जी फळी आहे, आता निवडणुकांना या सगळ्यांना सामोरं जायचं आहे, स्पेशली त्यावेळी ज्यावेळी आधीच्या निवडणुकीमध्ये एक मोठा सेटबॅक या सगळ्यांना बसलाय, त्यावेळी नक्की आता हे सगळं महायुतीतलं समीकरण कोणत्या वळणावर जातं हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन गोपाळ हरणे सोबत मी ओंकार वाबळे, Mumbai Tak, Pune.